राहुल गांधी Pune शहर जिल्हा congress कमिटीचा. अरे पुणेकरांना खड्ड्यात घालणाऱ्या भाजपचा धिक्कार असो,
पुणेकरांना खड्ड्यात घालणाऱ्या भाजप प्रशासनाचा
धिक्कार असो. राहुल गांधी, नानासाहेब पटोले, Pune शहर जिल्हा congress कमिटीचा.
भाजपने बऱ्याच ठिकाणी सिमेंटने रस्ते देखील बुजवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही काही निदर्शनं करत आहे, आंदोलनं करत आहे, दुसरीकडे शह देण्याचा देखील प्रयत्न केला.
नाही नाही, बिलकुल नाही. भारतीय जनता पक्ष, मी या ठिकाणी सकाळी टिळक रोडने जाताना हे आंदोलन टिळक स्मारक चौकात करणार हे काल जाहीर केलं. त्याबरोबर भारतीय जनता पक्षाच्या सत्ताधाऱ्यांनी पहाटेपर्यंत पॅच मारायचं काम केलं. हे अत्यंत निंदनीय आहे आणि किती खालच्या थराला जायचं याला भारतीय जनता पक्षाने मर्यादा ओलांडलेली आहे. आणि काय सांगतात ते, माजी मुख्यमंत्र्यांचे होर्डिंग लागलेले आहेत, त्या होर्डिंगवर लिहिलेलं आहे की विकास पुरुष किंवा विकासाचे शिल्पकार त्यांनी Pune शहर भकास केलेलं आहे. बरं, हे आंदोलन हे पहिल्यांदा होत नाही आहे. 2017ला आम्ही आंदोलन केलं, खड्डे पडले होते. 2018ला केलं, स्वारगेटला खड्डे पडले होते खड्ड्याविरोधात. आणि आता 2021ला आम्ही रमेश बागवे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचे जे अध्यक्ष आहेत चंद्रकांत दादा पाटील, ते कोल्हापूरवरनं इथं आलेत आणि कोथरूडमधनं निवडणूक त्यांनी लढवली. त्यांना आम्ही आणि गिरीश बापट साहेबांना मोठा चष्मा पाठवणार आहे आणि त्या चष्म्यातनं त्यांनी पुण्यात किती भकास झालं आहे Pune हे पाहण्यासाठी आम्ही तो चष्मा पाठवणार आहे. या खड्ड्यांमुळं अनेकांचे प्राण जात आहेत, लहान लहान मुलं स्कूटरवरनं जाताना. आणि गंमत अशी, हे भ्रष्टाचाराचा नमुना असा आहे की डांबरी रस्त्यावरती सिमेंटचे पॅच मारले, तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. अत्यंत दुर्दैव आहे पुण्याचं की यांना इतकी मेजॉरिटी दिली पुणेकरांनी, पण पुण्याची वाट लावायचं काम भारतीय जनता पक्षाने केलं.